हां, काय करती? चकर काढती? काय काढती? काढ बर. माझ्या हातावर काढ चकार. तुझ्या हातावर काढती? मी काढू का तुझ्या हातावर चकार? कसं काय निघलं चकार?
तुम्ही आणलं का?
हो, आणलो की बायला माझ्या.
मला मी आणलंय, हे बी आणलंय ना?
हो.
हे बी आणलंय का?
हां.
हे बी आणलंय ना? हे बी आणलंय का?
हम्म.
हे बी आणलंय ना? तुम्ही ना चालून द्या ना बी. अयो, इथे नाही.
मुनी. मुनी.
ऐ,
चमच्याच खाची मी तो.
काळ तोंड करून बसली सगळं सगळं काळ तोंड करून बसली, जीभ निळी करून बसली. इकडे. हा, चल जाऊ दे मला.
कसं करायचं? कसं केकडा होय. सरपटी आली वा, सरपटी बाय आली. चिमलं. चिमो.
<laughs>
ए. काय करते ते बा, लागलं ना. आधी खायचं बघ, मग कर व्यायाम बस.
कोण हसतंय? कोण आहे, कोण आहे? चिमू, ए चिमू. दीदी काय करते व्यायाम बघ. आता नाही झोपायत बा. आलाय भुत्या बाबा, भुत्या बाबा आलाय. कुठं आहे भुत्या बाबा? काय झालं? काय म्हणती? हा,
दूध प्यायचं.
सुसर आली तिकडून. खेकडा बसलाय, खेकडा चावतोय मला. काय करायचं? मी चाललो. चल लवकर लवकर ये.
भाजी बनवू का डायरेक्ट?
टिशू टिशू तोंडातलं खा की.
सईने सुद्धा एवढा वेळ लावलेला माहिती. पुस्तक आहे, पुस्तक, पुस्तक.
सुसर बसली त्या पुस्तकात.
अजून एक होतं ना असलं ते प्राणी.
काय लिहिलं त्याच्यात? होतं की कुठं गेलं का?
प्राणी.
वाच, काय आहे त्यात? वाघ काय? ससा.
ते चित्र आहे.
माकड. हम्म. नाही, ससा, हत्ती. हम्म.
पप्पा खायला लागले ते.
आहे का? आणि हत्ती? माकड? नाही होय.
ही खरं पहिलवान होणार पण करायचं.
चालू आहे. नेला म्हणलं माहिती सांग.